वयगाव तालुका वाई गावचा प्लास्टिक व्यवस्थापनाचा अभिनव उपक्रम. दिवसेंदिवस कचऱ्याची समस्या गंभीर बनू लागली असताना वाई तालुक्यातील वयगाव ग्रामपंचायतीने घरातील कचरा वर्गीकरणासाठी अभिनव उपक्रम राबवला आहे. अन्य ग्रामपंचायतींना प्रेरणादायी असा हा उपक्रम असून त्यामुळे गावातील कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात यश येणार आहे. प्लास्टिकच्या भस्मासुराने जगाला वेढले आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक मार्गाने प्लास्टिक येत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्लास्टिकचे व्यवस्थापन करणे दिवसेंदिवस ग्रामपंचायतींना अवघड होत आहे. प्लास्टिकच्या अतिरिक्त वापरामुळे मनुष्य, प्राणी, पर्यावरण यावर विपरीत परिणाम झालेला आहे. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या संकल्पनेतून प्लास्टिक मुक्त सातारा जिल्हा हे अभियान राबवले जात आहे. सध्या गावागावामध्ये गेल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा मोकळ्या जागांमध्ये ओढा नदीच्या कडेला प्लास्टिक पडलेले पाहायला मिळते. रस्त्यावर प्लास्टिक न फेकण्याच्या लोकांच्या मानसिकतेत बदल करण्यासाठी विविध माध्यमातून जिल्हा व पाणी पुरवठा स्वच्छता विभागाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा माने व त्यांचे सहकारी मार्गदर्शन करत आहेत. घरातून कचरा वर्गीकरणासाठी वयगाव या ग्रामपंचायतीने पुढाकार घेतल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायतीने ओल्या कुजणाऱ्या कचऱ्यासाठी प्लास्टिकची बादली व सुक्या प्लास्टिक कचऱ्यासाठी प्रत्येक कुटुंबाला खताच्या पोत्याच्या आकाराची कापडी बॅग दिलेली आहे. सांडपाणी घनकचरा प्रकल्पाच्या माध्यमातून गावातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात येत आहे. अनेक ग्रामपंचायती अभिनव उपक्रम राबवत असून या उपक्रमातून अन्य ग्रामपंचायतींनी प्रेरणा घेऊन आपला गाव स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करावे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.